भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या मिलिंद विद्यालयाचे हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त मिलिंद महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य म. भी. चिटणीस यांनी लिहिलेल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गौरवलेल्या युगयात्रा या महानाट्याचे सादरीकरण 14 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता तापडिया नाट्यगृहाच्या रंगमंचावर होणार आहे.
पत्रकार परिषदेत माहिती देताना प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी सांगितले की तब्बल 68 वर्षानंतर या नाटकाचं सादरीकरण मिलिंदचे विद्यार्थी आणि शिक्षक करणार आहेत. या महानाट्याचा पहिला प्रयोग 14 एप्रिल 1955 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद महाविद्यालयात महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केला होता. तसेच दुसरा प्रयोग 20 नोव्हेंबर 1955 रोजी साक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत महाविद्यालयात झाला. या नाटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इतके प्रभावित केले की त्यांच्या सूचनेवरून युगयात्रा या महानाट्याचा प्रयोग नागपूरच्या दीक्षा समारंभात 14 ऑक्टोबर 1958 रोजी 5 लाख लोकांच्या उपस्थितीत सादर करण्यात आला. एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रेक्षकांसमोर सादर झालेले हे एकमेव ऐतिहासिक महानाट्य आहे. हेच नाट्य दलित रंगभूमीचा प्रारंभ बिंदू आहे. अशा या नाटकाच्या प्रयोगाचं सादरीकरण पुन्हा बरोबर 14 ऑक्टोबर रोजीच होत आहे. हे विशेष असल्याचं प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी सांगितलं. या नाट्यप्रयोगास सर्व नागरिकांना मोफत प्रवेश असून जास्तीत जास्त नागरिकांनी या नाट्यप्रयोगासाठी उपस्थित राहून ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार व्हावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी केले.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद महाविद्यालयाचा ह्या वर्षी आम्ही 2024-25ला अमृत महोत्सव साजरा करत आहोत. ह्या अमृत महोत्सवानिमित्त मिलिंद महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्याच्यात स्पोर्ट्स असते, त्याच्यामध्ये कॉन्फरन्सेस आहे, त्याच्यामध्ये आम्ही 19 जूनला मिलिंद समता रॅलीचे आयोजन केलं. अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमामधून आम्ही अमृत महोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यातला माइलस्टोन म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांनी पाहिलेलं आणि मिलिंद महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य म. व्ही. चिटणीस यांनी लिहिलेलं युगयात्रा हे महानाट्य. बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा वाढदिवस होता 14 एप्रिल 1955ला, तेव्हा म. व्ही. चिटणीस सरांनी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना घेऊन हे नाट्य बसवलं. त्यांनीच लिहिलेलं आहे. ते बाबासाहेबांनी स्वतः बघितलं. त्यानंतर 20 नोव्हेंबर 1955ला माईसाहेबांसोबत बाबासाहेब इथे आले. तेव्हा बाबासाहेबांनी मागणी केली की त्यांना ते नाटक बघायचं. त्यांच्या सूचनेवरून ते पुन्हा एकदा सादर करण्यात आलं व त्यांना ते इतकं भावलं, कारण की ते अनेक युगांची ती यात्रा आहे या समाजाची, दीनदलितांची. आणि म्हणून <clears throat> जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर इथे धम्मदीक्षा घेतली, त्या दिवशी प्राचार्य म. व्ही. चिटणीस यांना त्यांनी सुचवले आणि त्यांच्या आदेशावरून, बाबासाहेबांच्या आदेशावरून हे महानाट्य 5 लाख लोकांच्या समोर सादर करण्यात आलेलं आहे नागपूरमध्ये. त्यानंतर मिलिंद महाविद्यालयामध्ये हा नाट्यप्रयोग कधीच झालाच नाही.